सुप्रभात मित्रांनो, आज शनिवार आहे. बजरंगबलींचे पवित्र दर्शन घेऊन आता आम्ही दिवसाला सुरुवात करत आहोत. बजरंग बली की जय. हनुमंताचं दर्शन घेतलं की ऊर्जा, स्फूर्ती आणि उत्साह दिवसभर टिकून राहतो. सुप्रभात दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये आज निरभ्र आकाश आहे, स्वच्छ सूर्यप्रकाश आहे, शांत आणि शीतल हवा वाहत आहे. सकाळची वेळ आहे आणि आपला डेली व्लॉग्स चालू झालेला आहे. नवीन यूट्यूब चॅनल जर सुरू केला असेल तर त्या यूट्यूबच्या सुरुवातीला इंग्रजी शब्द, इंग्रजी वर्ड टाकण्याचा प्रयत्न करा. मग बघा आपले व्ह्यूज पण वाढतील, आपले सबस्क्रायबरसुद्धा वाढतील. भलेही तुम्ही जे संभाषण आहे ती स्थानिक भाषेत करा, मराठी भाषेत करा, काही हरकत नाही, पण चॅनलचं नाव सुरुवातीला, चॅनलच्या नावाच्या सुरुवातीला इंग्रजी भाषेचा, इंग्रजी शब्दांचा वापर अवश्य करा. मित्रांनो, मराठी ही आपली मातृभाषा आहे. मराठी भाषेचा, संस्कृतीचा मला, तुम्हाला आणि सर्वांनाच अत्यंत अभिमान आहे. ज्या वेळेला आपण नवीन यूट्यूब चॅनल सुरू करतो, हां, ही सूचना स्पेशली न्यू कमर्स आणि नवीन यूट्यूबर्स भाऊ बहिणींसाठी आहे. आपलं यूट्यूब चॅनलचं नाव जेव्हा आपण बनवतो किंवा ठेवतो त्यावेळेला अवश्य इंग्रजी शब्दाचा वापर करा. सुरुवातीला इंग्लिश वर्ड त्या टायटलमध्ये, त्या यूट्यूबच्या चॅनलच्या सुरुवातीला इंग्लिश शब्द, इंग्लिश वर्ड अवश्य टाका. कारण इंटरनेटमध्ये ज्यावेळेला चॅनल आपला सर्चिंगला जातो किंवा कोणी सबस्क्राईब करताना बघतात त्यावेळेला इंग्रजीचं जे वर्डिंग आहे ते फार लवकर सर्चिंग होतं. इवन युरोप कंट्रीजमध्ये, अमेरिका वगैरे ह्या साईडला इंग्रजी बाध्या इंग्रजी भाषेचा खूप बोलाबाला आहे. आणि सिक्रेट सांगतो मित्रांनो, इंग्रजी भाषेतले जे व्लॉग्स आहेत, अर्थातच त्यांचे जे जाहिरातीचे दर आहेत ते सर्वात जास्त आहेत. त्यानंतर ज्या स्थानिक भाषा आहेत त्यांच्या जाहिरातींचा दर पण कमी आहे, त्यांचं चॅनल सर्चिंग पण खूप कमी होतं. आपले स्थानिक मराठी भाषेतले यूट्यूबर आहेत ते सुद्धा खूप छान कमाई करतायत किंवा त्यांची खूप प्रोग्रेस आहे. पण फार मोजके लोक आहेत की ज्यांना उत्तुंग यश प्राप्त झालेलं आहे. तर ही ट्रिक आपण नक्की वापरा. यूट्यूब चॅनलचं नाव तुम्ही बनवताना किंवा तुम्ही आताही ते मॉडिफाईड करू शकतात, चेंजेस करू शकतात, त्याच्यात काहीही फरक पडत नाही. चॅनलचं नाव तुम्ही सुरुवातीला काहीतरी इंग्रजी वर्ड ठेवा की ज्याने तुमचा चॅनल पटकन सर्चिंगमध्ये जाईल आणि बघणाऱ्याला सांगणाऱ्याला खूप सोपं पडेल. खूप सारे आमचे न्यू कमर्स भाऊ बहीण यूट्यूबमध्ये करिअर करता आहेत किंवा त्यांनी सुरुवात केलेली आहे, त्यांच्यासाठी हा मोलाचा सल्ला आहे. बघा, तुम्ही याचा वापर करून बघा आणि तुमचा चॅनलचा ग्रोथ किती होतो ते बघा, व्ह्यूज किती वाढतात ते बघा. मित्रांनो, इंग्रजी ही वर्ल्ड वाईड लँग्वेज आहे, जागतिक लेवलची भाषा आहे. एक नंबर म्हटली तरी हरकत नाही, कारण जवळजवळ इंग्रजी भाषेचं जे प्रस्थ आहे ते आंतरराष्ट्रीय लेवलला खूप मोठं आहे. त्यानंतर सेकंड लेवलला आहे एशियन रिजन, हिंदी भाषिक, हिंदुस्तान, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार, अरब कंट्रीज इथे सुद्धा इंग्रजीच्या खालोखाल हिंदी भाषेचं खूप मोठं प्रस्थ आहे. युरोपियन कंट्रीचा जो ग्रुप आहे तो खूप मोठा आहे, त्यांचा वापर जाणकार मोठाच्या मोठा ग्रुप आहे. दोन नंबरला आहे आपला आशिया रिजन, हिंदी भाषिक. सेकंड लेवलला हा ग्रुपसुद्धा मोठा आहे. यांच्याही यूट्यूब चॅनल्स, यांचाही सबस्क्रायबर बेस बऱ्यापैकी मोठा आहे, कारण खूप सारे लोकची संख्या इथे आहे. आणि त्यानंतर तिसऱ्या लेवलला आहेत स्थानिक भाषा, उदाहरणार्थ मराठी भाषा, बंगाली भाषा, भोजपुरी भाषा, ज्या स्थानिक भाषा आहेत त्यासुद्धा उत्तमच आहेत. स्थानिक भाषांचा सबस्क्रायबर बेस हा कमी असतो ऑफकोर्स, कारण भाषेचा मर्यादा असते किंवा इतर लोक ते बघत नाहीत, अनेक कारणं आहेत. मग त्यामुळे आपोआपच सबस्क्रायबर कमी होतात, आपोआपच व्ह्यूज कमी होतात. हां, काही नामचीन लोक आहेत स्थानिक भाषेतले, त्यांचं यश मात्र अफाट आहे, पण खूप कमी लोक आहेत असे पूर्ण यशस्वी झालेले किंवा त्यांना खूप बेनिफिट मिळालेले आहेत. मी स्पेशली हा न्यू कमर नवीन आलेल्या यूट्यूबर्ससाठी हा सल सल्ला देतो आहे, हा संदेश देतो आहे की तुम्ही स्थानिक भाषेला प्राधान्य द्याच द्या, पण त्यासोबतच जर हिंदी, इंग्रजी ह्या भाषेत सर सुद्धा तुम्ही ब्लॉग चालू केलेत, तुम्हाला जमेल त्या पद्धतीने सहजासहजी सुखासुखी इझिली जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं हे हिंदी भाषेतसुद्धा व्हिडिओज बनवा, शक्य असेल तर इंग्रजी भाषेतसुद्धा बनवा. मग बघा तुमचा सबस्क्रायबर बेस, तुमचे व्ह्यूज किती दणकून वाढतात. स्वच्छ सुंदर मीरा भाईंदर. दररोजचं संध्याकाळचं माझं हे इव्हिनिंग वॉक चालू आहे. स्ट्रीट लाईटमध्ये खूप छान फिरता येतंय, मस्त मेंटेन केलेलं आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेने. हे गार्डन खूप छान मेंटेन केलेलं आहे. चालताना अजिबात त्रास होत नाही. छान जंगलचा सीन इथे मेंटेन केलेला आहे. ॲक्च्युली हे गार्डन आहे आणि खूप छान फील होतं इथे. सुंदर एरिया आहे. आता आपण सेल्फी मोड करूया. बघा किती छान वाटतंय. वृक्षा वृक्षसुद्धा त्यांनी वेल मेंटेन केलेला आहे. गार्डन सुंदर मेंटेन केलेलं आहे. स्वच्छ सुंदर मीरा भाईंदर, आपले शहर मीरा भाईंदर. अरे वा, छान स्लोगन झालेला आहे. आणि बघा गार्डन एरिया आहे, इथे मी ब्लॉगिंग करतो आहे. वॉकिंग प्लाझा सुद्धा आहे. खूप सारे मंडळी इथे वॉकिंग करता आहेत. मस्त वाटतंय इथे संध्याकाळी. डिस्टर्बन्स नाही, विशेष म्हणजे वाहतुकीचा डिस्टर्बन्स नाही, जाणाऱ्या येणाऱ्यांना त्रास नाही वाटत. आणि वॉकिंगसाठी खूप सारे मंडळी इथे फिरत असतात. आबाल वृद्ध, लहान मुलांना सुद्धा घेऊन बरेचसे फॅमिली येतात. चांगलं वाटतं एकदम.
गार्डनमध्ये सुंदर स्टॅच्यू उभारलेले आहेत. सुंदर हा झेब्रा आहे बघा, सुंदर वाटतोय. मस्त स्टॅच्यू आहे, मुलांना तर लय मजा येते. मित्रांनो, आजचा हा डेलीचा व्लॉग मी इथे संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि छानशी कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मीरा भाईंदर. धन्यवाद.